तर चालते जंगल मंगलला. समोर गणपतीचं आगमन होत आहे, आपण जवळून बघूया. चला. नमस्कार मित्रांनो, आपल्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आत्ता वाजले दुपारचे 12:30. तर आपल्याला थोडं काम आहे, ते करायला जायचं आहे. तर बाईकचं चेन म्हणजे चेन क्लीनर आणि चेन ल्यूब ते घ्यायला जायचं आहे. तर आणि तिकडनं आपण जिमला पण जाणार आहे. तर आजचा हाच रुटीन असणार आपला. तर बघू शकता आज जरा पावसाचं वातावरण आहे, जराशी सर येऊन गेली, बारीक सर येऊन गेली. बघा विटू. तर बघूया नंतर, आता जरा खाऊया पिऊया काहीतरी, मग निघूया जिमला. आज चेस्ट डे आहे, तर आज बघूया चेस्ट डे आपला कसा होतो. काल लेग्स तर मस्त गेले आणि पाय पण आता दुखायला लागलेत. जेव्हा पाय दुखतात ना तेव्हा समजून जायचं की लेग्स आपले भारी गेलेत. तर जाऊया आपण आता जरा खाऊया आणि निघूया. तर मित्रांनो आपण आता निघणार होतो जिमला. बघू आता हा बघा जायच्या अगोदर आलाय. समोरचं पण काय दिसत नाही, तिकडची बिल्डिंग दिसत नाही बघा. आता जोरदार आलाय पाऊस. तर पाऊस गेल्यानंतर बघूया. असले दोघं पण एक बसला इथे, इथे बघा. तर मित्रांनो निघालो आता जिमला. पाऊस थांबलाय तर बोललो जाऊन येऊया, कारण की संध्याकाळी ना कंटाळा येतो, पाऊस पडत असतो म्हणून. आता नाही पडत नाही, मग जाऊन येऊया. चला कासव बिसव द्या बावडीत. बघा थांबलाय पाऊस, जाऊया मस्त एक वर्कआउट करूया. चला तर मित्रांनो आता आपण आलो जिम मध्ये. आणि ना दुपारची ना गर्दी नसते, संध्याकाळी गर्दी असते आणि वर्कआउट एवढा होत नाही. दुपारची गर्दी नसल्यामुळे ना वर्कआउट एकदम मस्त की हवा जसा होतो, बॉडी पंप पण राहते तेवढी. आणि संध्याकाळची गर्दी असल्यामुळे ना सेट मारायला पण फटाफट सेट मारायला लागतात, तर गर्दी असते ना आणि लगेच लगेच मारायला लागतात. इथे कसं दुपारचं कोण नसतं, आरामचे सात मार आणि मस्त जा घरी. तर आता चेस्ट वर्कआउट करूया आपण चालू. चेंजिंग रूममध्ये पण कोण नाही, वर्कआउट चालू करतो. भेटूया वर्कआउटमध्ये. तर बघा आता वॉर्म चालू करूया. कोण नाही जिममध्ये, तर करूया वॉर्म चालू. कोण नाही जिममध्ये जास्त, करू चालू वर्कआउट. तर आता फॅट मारतोय, इन्क्लाइन झालं तर फॅट चालू करूया.
तर मित्रांनो, आपला वर्कआउट झाला आहे कम्प्लीट. तर जाऊया आता चेन ल्यूब घ्यायला. पाऊस नाही पडत आहे, तरी जाऊया पटापट, चला. तर चालते जंगल मंगलला, समोर गणपतीचं आगमन होत आहे, तर आपण जवळून बघूया, चला. तर मित्रांनो, मगाशी आलो, किती 5 वाजता आलो, जरा हातपाय हातपाय धुतले आणि शूट नाही केलं. तर आपली ती कामं होती ती पूर्ण करून झाली आहेत आणि ते चेन ल्यूब पण घेऊन आलो. चेन क्लीनर नाही भेटलं कारण की महाग होतं, 500 रुपये गेले असते माझे. चेन ल्यूब किती 250 काय ते होतं, 255चं होतं, ते घेऊन आलो. चेन क्लीनर नंतर घेऊया जाताना, गावी जाताना. तर आता ती कामं होती ती करून आली. पोपट साफ केला, परत ते हेमस्टरला टँक साफ केला, तो हेमस्टरचा पूर्ण साफ करून टाकला. दोघांचा पण साफ केला आहे बघा, खात्यात दोघं बसून. तर मग अशी पाऊस येऊन गेलेला. ते समोरच्या बिल्डिंगमध्ये बघा ना, तुम्हाला दिसत असेल तर कसलं भारी लाईट किटिंग केली, लाईटिंग गणपतीची लाईटिंग वाटते मला. तर झूम करून बघतो ते बघा लास्ट टॉपला बघा कसलं भारी वाटतंय. झूम करून बघतो म्हणजे एकदम भारी लाईटिंग केली तिथे. ती आता चालू झाली बिल्डिंग, तिथं झाले 2-3 वर्ष आली काम करून, तिथं झाले आलेत लोक राहायला. आपलं रमाबाईचं कधी होईल काम माहीत नाही, वाटत तर नाही, कारण की तो डोंगर भाग आहे ना, आणि तो कसं सकल भाग असल्यामुळे त्यांची कामं पटापट झाली आहेत. तर खालची लाईन पूर्ण गेली आहे, ते सायवियरची पण गेली आहे, म्हणजे इकडचा हा पूर्ण पट्टा जाणार आणि हा डोंगर पडतो पूर्ण. हा बघू शकता, तुम्हाला दिसेल तो समोर पूर्ण डोंगर पडतो, पण हा भाग काय जाणार नाही खूप वर्षात. खूप वर्ष झाली, म्हणजे 15 वर्ष आली कधीपासून ऐकतोय आम्ही, शाळेत असल्यापासून ऐकतोय की बिल्डिंग होईल बिल्डिंग होईल, तर होत नाही. तर आपण बघूया, आता आपल्या इथूनच सोडून जायला लागणार, पण नाही सोडणार.
भांडूप आहे. भांडूप एक म्हणजे एक मिनी कोकण समजा. सगळी कोकणातलीच माणसं राहतात भांडूपमध्ये. म्हणजे सगळे सण होतात, गणपती, देवी, परत दशावतारी, म्हणजे कोकणातले जेवढे सण असतील ना तेवढे भांडूपमध्ये सर्व सण होतात. तर खूप मजा येते. आणि आपण गणपतीला म्हणजे गावसून आल्यानंतर जाऊया 11 दिवसाचे गणपती बघायला. म्हणजे मोठे मोठे भांडूपचे सर्व गणपती बघूया, मग परेलचे गणपती बघूया, लालबाग बिलबाग, चिंतामणी, परत गणेश गल्ली, सर्व गणपती बघूया आपण गावसून आल्यानंतर. तर भेटूया नंतर. सगळं बाहेर काढून ठेवलं आहे गणपतीचं, तयारी चालू आहे गणपतीची. तर मित्रांनो, आपल्या सोबत आला एक मोठा सीन. तर सीन आहे तो बघू शकता, एकच आहे. तर यांनी नाही तर त्या ऑरेंज कलरच्या बोकेने खाऊन टाकला एकाला. तर मी गेलेलो खाली म्हणून त्यांनी खाऊन टाकलं, तर एकच उरलाय. तर हा ब्लॉग मी ते एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.